माणसांच्या आनंदाचा मार्ग पोटातून जातो, त्याप्रमाणे घराच्या आनंदाचा मार्ग हा स्वयंपाकघरातून जातो. घरातील स्त्रीसाठी तर स्वयंपाकघराला घराच्या हृदयाचं स्थान आहे. ह्या स्वयंपाकघराचं आणि तिचं प्रेमळ नातं निर्माण झालेलं असतं. ती घरात जितका वेळ असते त्यातील तिचा सत्तर टक्के वेळ तरी स्वयंपाकघरातच असतो. केवळ स्त्रीच नाही तर घरातील प्रत्येक व्यक्ती रोज ह्या स्वयंपाक मंदिरात हजेरी लावतोच. हाच स्वयंपाकघरात अग्निदेवतेचा वास असतो. जीवन म्हणजेच पिण्याचे पाणी असण्याचा पाण्याचा माठसुद्धा आपण तिथेच ठेवत असतो. इथलं बेसिन म्हणजे नळातून येणाऱ्या पाण्याचा चैतन्याचा झरा असतो. छोटे मोठे सगळे ज्याची उघडझाप करतात अशी एक दार असलेली थंडगार तिजोरी म्हणजे फ्रीज हे सगळ्यांचंच लाडकं असतं. अशा या स्वयंपाकघरामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की इथे तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र किंवा मग श्लोक जर तुम्ही लिहून ठेवाल तर तुमच्या घरामध्ये कधी म्हणजे कधीच अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपलं आयुष्य जगण्यासाठी इतर गोष्टींची आवश्यकता असतेच, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गरज म्हणजे आपलं अन्न. अन्न, वस्त्र, निवारा या ज्या मूलभूत गरजा आहे यापैकीच अन्न हे अत्यंत महत्त्वाचं महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती आपला शेतकरी राजा आपल्यासाठी पिकवतच असतो. पण हे अन्न आपल्या घरामध्ये टिकावं, राहावं, कुणीही आलं तरी त्याला चार घास जेवता घा जेवू घालता यावं इतकं अन्न आपल्या घरामध्ये असावं. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जे कोणी येईल ते अन्नपूर्णेच्या हाताने अन्न सेवन करून, म्हणजे अन्नपूर्णेच्या हाताने बनवलेलं अन्न सेवन करून मगच घराच्या बाहेर जाईल असं आपलं घर असावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असेल. आणि असं जर वाटत असेल तर हा श्लोक तुम्ही नक्की लिहावा. आणि हा जर तू श्लोक तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमच्या स्वयंपाकघरामध्ये लिहून ठेवत असाल तर तुमच्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता निर्माण होणार नाही. annapurna माता सदा तुमच्यावरती प्रसन्न राहील आणि याच्यामुळे तुम्हाला खूप चांगले फायदे होतील. जर तुम्ही ही गोष्ट किंवा हा श्लोक जो आहे तो जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये लिहित असाल तर तुमच्या घरामध्ये आरोग्य जे आहे ते सुद्धा चांगलं राहील. कारण आरोग्याच्या समस्या या स्वयंपाकातून किंवा जेवणातूनच निर्माण होतात. आपण जितकं चांगलं जेवण खाऊ तितकंच चांगलं आपलं आरोग्यसुद्धा राहतं. त्याच्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करता आणि annapurna मातेचे आशीर्वाद आपल्यावरती राहावेत यासाठी तुम्ही हा श्लोक तुमच्या घरामध्ये नक्की लिहा. अत्यंत सोपा असा श्लोक आहे आणि मी तो तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा देणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. तर श्लोक असा आहे: अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षां देही च पार्वती. श्लोक पुन्हा एकदा ऐका. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षां देही च पार्वती.
तुम्ही हा श्लोक जो आहे तो म्हणूसुद्धा शकता, यूट्यूबला लावून देऊ शकता आणि तुम्ही जेव्हा कधी स्वयंपाक करता तेव्हा हा म्हटला तरीही चालेल. आणि त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला हा श्लोक जो आहे तो लिहून ठेवायचा आहे. एखाद्या कागदावरती तुम्ही लिहा आणि तो तुमच्या स्वयंपाकघरामध्ये एखाद्या त्याच भिंतीला, म्हणजे आग्नेय दिशा असेल तर त्या भिंतीला किंवा मग आग्नेय दिशेला जरी तुमचं किचन असेल, पण जिथे कुठे तुमचं किचन असेल तर तिथे हा श्लोक जो आहे तो तुम्ही एखाद्या कागदावरती लिहून तो चिपकून देऊ शकता. किंवा सध्याच्या काळामध्ये खूप सारे डेकोरेटिव्ह असे डी आय वाय आलेले आहे, तर त्या तसं डी आय वाय तुम्ही घरी बनवू शकता आणि त्याच्यावरती हा श्लोक जो आहे तो लिहू शकता. कारण याच्यातून काय होईल की तुमचं swaympakghar पण अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला हा श्लोक म्हणता येणार आहे आणि annapurna मातेचे आशीर्वादसुद्धा तुमच्या स्वयंपाकघरावरती नेहमी राहणार आहे. याच्यामुळे annapurna मातासुद्धा तुमच्यावरती प्रसन्न राहणार आहे. आणि त्याचबरोबर आपलं swaympakghar जे आहे त्याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी करायला विसरायच्या नाही. ते म्हणजे जेव्हा कधी स्वयंपाक करायला घेता सकाळी उठल्यानंतर तेव्हा आपलं swaympakghar जे आहे ते स्वच्छ असायला हवं. रात्री झोपायला जातानासुद्धा आपलं swaympakghar स्वच्छ केल्याशिवाय कोणत्याही महिलेने स्वयंपाकघरातून बाहेर पाऊल ठेवू नका. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरामध्ये जाऊ नका. आता या बाबतीत बऱ्याच जणी असं म्हणतील की आम्हाला सकाळचा वेळ नसतो किंवा आमची मुलं सकाळी लवकर जातात, तरीसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त असाच प्रयत्न करायचा आहे की आपण स्वच्छ होऊन स्नान करून मगच आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करू शकू. कधी कधी असं होतं की जर लहान मुलं असतील किंवा इन जनरल एमर्जन्सीमध्ये तुम्हाला कधी कधी चहा बनवून देण्याची वेळ येते, सकाळी लवकर जर कोणी जाणार असेल तर तितक्या गोष्टी ठीक आहे, परंतु आपला जो स्वयंपाक आहे तो जर तुम्ही आंघोळीनंतर बनवाल तर नक्कीच तुमचे जे सकारात्मक विचार आहे तर ते सर्व खाणाऱ्या व्यक्तींमध्ये जाणार आहेत आणि त्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहणार आहे, त्यांचं मनसुद्धा चांगलं राहणार आहे. ह्या अगदी बेसिक गोष्टी आहे की ज्या आपण सर्वांनी पाळायला हव्यात. पहिल्या काळामध्ये मधल्या ज्या स्त्रिया आहेत त्या नेहमी या गोष्टी पाळत आलेल्या आणि त्याच्यामुळेच त्यांचं जे जीवन होतं ते खूप चांगलं होतं. आणि आत्ताच्या काळामध्ये आपल्याकडे आजार म्हणा किंवा इतरही काही गोष्टी ज्या आहेत, स्ट्रेस म्हणा, या गोष्टी खूप जास्त प्रमाणामध्ये येत आहेत. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस घेऊन कधी स्वयंपाक बनवू नका, कारण स्वयंपाक जो आहे तो मनापासून बनवला तर तो तितकाच रुचकर बनतो. त्याचप्रमाणे त्यात सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्याला देता येते. म्हणजे स्वयंपाक हा नुसता खाण्यापुरता स्वयंपाक नसतो, तर त्याच्यामध्ये खूप सारे सकारात्मक नकारात्मक विचारसुद्धा त्यातून जात असतात. त्याच्यामुळे नेहमी चिडचिड करत स्वयंपाक करायचा नाही, नेहमी आनंदाने स्वयंपाक करायचा. त्याचबरोबर आपल्या घरी जे कोणी येतं म्हणजे आलेले जे पाहुणे आहे त्यांना जेवण घातल्याशिवाय पाठवायचं नाही किंवा किमान चहा पाणी काहीतरी विचारल्याशिवाय काहीतरी दिल्याशिवाय पाठवायचं नाही. अशा घरामध्ये सदा लक्ष्मी असते, सदा लक्ष्मी अशा घरावरती प्रसन्न असते.
तर त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या आपण करायला पाहिजे. ह्या आपल्या बेसिक गरजा आहेत असं म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण लक्ष्मी कुणाला नको असते. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरावरती लक्ष्मी मातेचा हात असावा. आणि ज्यावेळी तुम्ही असं कुणीतरी येईल किंवा मग पाहुणे येतील, त्यांना जेवण, चहा, नाश्ता, पाणी या सर्व गोष्टी जेव्हा व्यवस्थित कराल त्यावेळी नक्कीच ते तुम्हाला आशीर्वाद देतील. त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा खुश होईल आणि माता लक्ष्मी नेहमी तुमच्या घरामध्ये वास करेल. सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.